ते इयत्ता नववी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण चौकोन हे प्रकरण पाहत आहोत आणि सराव संच 5.1 मधील गणित क्रमांक 2 हे पाहणार आहोत. चला तर मग याच्यापूर्वी तुम्हाला कसोट्या अगदी शॉर्ट व्हिडिओमध्ये पाठवलेल्या आहेत, त्या कसोट्या तुम्ही जरूर बघून घ्या, म्हणजे गणित अगदी थोडंसं परफेक्ट कळेल. चला तर मग समांतरभुज चौकोन ABCD मध्ये कोन एचं माप दिलेलं आहे, कोन बीचं माप दिलेलं आहे, तर एक्सची किंमत काढायला सांगितले, त्यावरून कोन ए सी आणि हा कोन डी किती आहे हे काढायला सांगितलेलं आहे. काय करायचं, समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांच्या मापांची बेरीज किती असते, 180 अंश. चला तर मग सोडवायला चालू करूया. पहिल्यांदा काय लिहून घेतलं पाहिजे, चौकोन ABCD उत्तरामध्ये लिहिलं पाहिजे, हा समांतरभुज चौकोन, समांतरभुज चौकोन असं लिहिणं गरजेचं आहे. मग म्हणून काय येणार, कोन ए अधिक कोन बी बरोबर 180 अंश. काय द्यायचं कारण बाळांनो, समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांच्या मापांची बेरीज, कोनांच्या मापांची बेरीज किती, 180 अंश असते. कारण 180 अंश असते असं लिहिण्यापेक्षा इथं रेषीय जोडी तयार करतात असं लिहूया. समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन रेषीय जोडी तयार करतात, रेषीय जोडी तयार करतात, रेषीय जोडी तयार करतात, म्हणून 180 अंश. याचं माप काय दिले त्यांनी, 3x अधिक 12, 3x अधिक 12 अंश. बीचं माप दिले 2x वजा 32 अंश बरोबर 180. बघा आता हे सगळं काय करावं लागणार आहे, अंश अंश काढून घ्यावं लागणार आहे. 3x अधिक 12 अधिक 2x वजा 32 बरोबर 180. मग हे 3x 2x जवळ घेऊया, 3x अधिक 2x अधिक 12 वजा 32 बरोबर 180. 3 आणि 2 किती आले बाळांनो, 5x. हे 5x आता इथं वजा होणार, 3 32 मधून 12 गेले 0, 3 मधून 1 गेला 4, 3 मधून 1 गेला 2 राहिला 20 बरोबर 180. म्हणून 5x बरोबर काय राहणार, 180. हे वजा आधी वजा 20 इकडे गेल्यावर अधिक 20, म्हणून आता इथं सोडवून घेऊ.
म्हणून 5x बरोबर 80 आणि 20 200, म्हणून x बरोबर 200 भागिले 5, 5 चौक 20, किती आलं? x बरोबर 40. आता एक्सची किंमत काढली 40. आपल्याला काय काढायला सांगितलंय पुन्हा? आपण एचं बीचं माप काढल्यानंतर आपल्याला सी आणि डी काढायला सांगितलं आहे. एचा सम्मुख कोन सी म्हणून ह्यांची मापं समान, बीचा सम्मुख कोन डी म्हणून यांची मापे समान. म्हणून याच्या अगोदर आपल्याला काय काढून घेतलं पाहिजे आहे? पहिल्यांदा आपल्याला कोन ए आणि बीची मापं काढून घेतली पाहिजेत बाळांनो, तेव्हाच आपल्याला काय करता येईल? सी आणि डी मांडता येईल, अन्यथा मांडता येणार नाही. चला मग काय करूया, आपल्याला 40 अंश आलं लक्षात ठेवा. म्हणून कोन ए बरोबर कोन एचं माप कसं काढायचं? 3x अधिक 12, म्हणून 3 गुणिले 40 अधिक 12, 3 चौक 12, 120 अधिक 12, 120 अधिक 12 2, 2 आणि 1 3, 132 आलं. 132 अंश कशाचं माप आलं? एचं. पुन्हा कशाचं काढायचं आहे आपल्याला? कोन बीचं. कोन बी बरोबर कसं येणार आहे? 2x वजा 32, म्हणून कोन बी बरोबर 2 गुणिले 40 वजा 32, 4 दुनी 8, 80 आलं वजा 32. आता 80मधून काय घालवायचे? 32. इथे काय राहिले? 8, इथं आले 4, म्हणून कोन बी बरोबर किती आलं? 48. मग लक्ष द्या, हे दोन्ही कोणाच्या मापांची बेरीज केली तर किती आली पाहिजे? 180. बघा आता, म्हणून कोन ए बरोबर कोन काय असणार आहे? सी, आणि कोन बी बरोबर कोन काय असणार आहे? डी. काय म्हणायचं याला? समांतर भुज चौकोनाचे सम्मुख कोन. समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन, बरोबर का? म्हणून काय येणार आहे? कोन एचं माप तेच सीच असणार आहे. मग एचं माप 132, म्हणून कोन सी बरोबर 132 अंश. आणि काय काढायला सांगितलंय आपल्याला? कोन डीचं माप. कोन डी बरोबर, कोन डी आणि बी बरोबर आहेत म्हणून ह्याचं माप 48 अंश आहे ना. सोपं बाळांनो, अगदी 3 मार्क पडण्यासाठी अतिशय गणित सोपं आहे, काही अवघड नाही. चला तर मग याच्या पुढचं गणित आपण पाहूया काय दिलेलं आहे ते.
पुढचं गणित बघा. पुढचं गणित दिलेलं आहे, एका समांतरभुज चौकोनाची परिमिती 150 आहे. तिसरं गणित, एका समांतरभुज चौकोनाची परिमिती 150 सेमी आहे आणि एक बाजू दुसरीपेक्षा 25 सेमीनी मोठी आहे आणि एक बाजू दुसरीपेक्षा 25 सेमीने मोठी आहे. तर समांतरभुज चौकोनाच्या सर्व बाजूंची लांबी काढा. तर समांतरभुज चौकोनाच्या सर्व बाजूंची लांबी काढा. सर्व बाजूंची लांबी काढा असा प्रश्न विचारलेला आहे. पहिल्यांदा काय केलं पाहिजे आपण? समांतरभुज चौकोन काढून घेणं फार गरजेचं आहे, होय की नाही? समांतरभुज चौकोन काढणं गरजेचं आहे. इथं उत्तराला सुरुवात करू. पहिल्यांदा समांतरभुज चौकोन काढून घेऊ. समांतरभुज चौकोनाला A B C D असे नाव देऊ. बघा, लिहायचं उत्तर लिहिताना चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. उत्तरातच आकृती काढली पाहिजे. समांतरभुज चौकोन आहे. मग त्याची एक बाजू कोणती पण मांडली पाहिजे. AD बरोबर मांडूया, म्हणून AD बरोबर X मानू. दुसरी बाजू कितीने जास्त आहे? 25ने, म्हणून AB बरोबर किती येणार आहे? 25ने जास्त आहे याच्यापेक्षा सेमी, बरोबर की नाही? मग आता समांतरभुज चौकोनाची परिमिती बरोबर समांतरभुज चौकोनाची परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज AB अधिक एक राहिलं बाळांनो, ते लिहिण्याच्या अगोदर काय लिहिणं गरजेचं होतं तर बाजू काय असतात? समान असतात. सम्मुख बाजू समान असतात. सम्मुख बाजू म्हणजे ADची लांबी आहे तेवढी BCची, म्हणून म्हणायचं AD बरोबर BC आणि AB बरोबर DC. कारण द्यायचं समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू, बरोबर का नाही? समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू AD किती मांडले? एक्स, म्हणजे ही एक्स येणार, ही किती येणार? एक्स अधिक 25, दोन्हीची AB पण तेवढीच येणार आहे आणि DC पण तेवढीच येणार आहे. म्हणून समांतरभुज चौकोनाची परिमिती बरोबर काय येणार? सर्व बाजूंची बेरीज AB अधिक BC अधिक DC अधिक AD. मग लक्ष द्या इकडं, समांतरभुज चौकोनाची परिमिती किती दिलेली आहे बाळांनो? 150. इथं 150 लिहावं लागणार आहे. AB किती दिलेली आहे? AB आपल्याला इथं AB x अधिक 25, ही एक्स अधिक 25, ही पण एक्स अधिक 25, ही एक्स, ही पण एक्स, म्हणजे AB येणार एक्स अधिक 25 अधिक काय येणार BC x अधिक एक्स अधिक 25, AD येणार एक्स. सगळ्यांची काय करूया बेरीज, किती एक्स? 1 2 3 4, 4 एक्स, 4 एक्स 25 आणि हे 25 किती येणार आहेत? 50 बरोबर 150. आता काय करायचं, हे 150 हे 50 इकडं आणूया, वजा 50 बरोबर 4 एक्स. म्हणून आता काय करावं लागणार आहे आपल्याला, 150 मधून 50 गेले किती राहिले? 100. 100 बरोबर काय येणार? 4 एक्स. म्हणून 100 भागिले 4 बरोबर एक्स, 25 चौक 100, म्हणून इथं 25 येणार. 4 एके 4, 4 दुनी 8, 2 उरले, 4 पंचे 20, म्हणून 25 येणार. कशाबरोबर? एक्स बरोबर. म्हणून आपण आपल्याला लिहावं लागणार सर्व बाजूंची लांबी काढलेली आहे, सांगितलेली आहे काढायला, आणि ती पण कशी सेमीमध्ये. मग बघा आता म्हणून काय येणार आहे? AB बरोबर DC बरोबर काय येणार आहे? एक्स अधिक 25. म्हणून एक्सची किंमत किती काढली आपण? 25. 25 अधिक 25 बरोबर 50 सेमी. या दोन्ही बाजू किती आल्या? 50. कुठली? AB बरोबर DC, ह्या दोन्ही मिळून किती आली? 50. त्यानंतर आपल्याला AD किती आली? AD बरोबर BC बरोबर एक्स, एक्सची किंमत किती आली? 25. म्हणून AD बरोबर BC बरोबर काय येणार? 25 सेमी. आली की नाही सगळ्या बाजूंची लांबी? अशा प्रकारे आपल्याला याला 2 मार्कासाठी विचारलं जाईल बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.